तांदुळाचे पापड किंवा खिचे लाटलेले हे ज्यांना जमत नाही किंवा खूप किचकट वाटते त्यांच्यासाठी हे पापड अगदी सोपे आणि खूप खुसखुशीत, खूप टेस्टी. आणि हे पापड खूप टेस्टी असे बनण्यासाठी त्यामध्ये एक डाळीचा प्रकार टाकायचा, म्हणजे खूप टेस्टी आणि खूप मस्त खुसखुशीत असे हे पापड होतात.
नमस्कार, Amravati Tadkaमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉर्नरला बेल आयकॉन आहे, त्याला टच करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला खूप लवकरात लवकर आणि खूप सोप्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या रेसिपीकडे वळूया.
याआधी मी लाटलेले तांदुळाचे पापड म्हणजे खिचे पापड याचा व्हिडिओ शेअर केला होता. तर बऱ्याच जणांना खिचे लाटलेले जमत नाही, तर त्यासाठी हा व्हिडिओ त्याच प्रकारच्या तांदुळाच्या पिठापासून, म्हणजे त्यामध्ये एक आपण डाळीचा प्रकार टाकला आहे तो म्हणजे उडदाची डाळ. तर हे जे मिश्रण आहे त्या मिश्रणातूनच आपण हे पापड करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. त्यामधलंच एक ग्लास मी पीठ घेतला आहे, त्यामध्ये एक चम्मच पोहे खाण्याच्या चम्मचनी एक चम्मच आपण जिरं घातलेलं आहे, एक चम्मच मीठ घातलेलं आहे आणि बिलकुल कमी म्हणजे बघा एवढं अर्धा चम्मच बिलकुल आहे एवढा आपण पापडखार त्यामध्ये घातलेला आहे आणि चवीनुसार तीळ. तीळ यामध्ये थोडे जास्तही घातले तरी खूप पापड छान लागतात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला नॉर्मल पाणी जे असते आपलं थंड त्या पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. हे जे बॅटर बनवलेलं आहे आपण यामध्ये जवळपास 1 लिटर पाणी मी घातलेलं आहे एका ग्लास पिठासाठी. तर बघा अशा प्रकारे हे बॅटर झालेलं आहे. आपल्याला असं सरसरीतच बॅटर पाहिजे आहे, पातळ असलं तरी चालेल. आता हे बॅटर जे आहे आपण बनवलेलं यामध्ये गुठळ्या राहणार नाही अशा प्रकारे हे मिक्सरच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सरसरीत असं हे बॅटर व्हायला पाहिजे. उकळीचं पाणी मी ठेवलेलं आहे गॅसवरती, तर 3 लिटर पाणी मी उकळायला ठेवलं आहे. बघा आता उकळी आली आहे पाण्याला, तर यामध्ये हे बॅटर आपल्याला हळूहळू घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चम्मच त्यामध्ये फिरवायचा आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही. बघा अशा प्रकारे असं हे सारखं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि हे जे बॅटर आहे हे हळूहळू यामध्ये सोडायचं आहे. 3 लिटर पाणी आपण यामध्ये घातलं होतं आणि 1 लिटर पाण्याचं आपण बॅटर बनवलं. असं 4 लिटर पाणी एका ग्लाससाठी आपल्याला बिलकुल परफेक्ट हे मेजरमेंट आहे.
आता हे भांड्याला लागलेलं मिश्रण होतं ते काढण्यासाठी मी एक ग्लास पाणी आणखी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे सारखं आपल्याला असं ढवळतच राहायचं आहे चमचनी, कारण तळाशी लागू नये हे मिश्रण, लवकरच लागतं आणि मग सर्व पापडामध्ये त्याचा काळपटपणा उतरतो. त्यासाठी चमचनी आपल्याला सारखं हे ढवळतच राहायचं आहे. या मिश्रणाला शिजण्यासाठी अर्धा तास जवळपास आपल्याला लागतो. यामध्ये उडदाची डाळ आहे. उडदाची डाळ म्हणजे जी शिलटे नसलेली पांढरी डाळ असते उडदाची सोल, तो आपण यामध्ये घातलेला आहे. त्यामुळे पापड अगदी टेस्टी बनणार आहे आणि खूप खुसखुशीत होणार आहे. ज्यांना लाटलेले पापड जमत नाही त्यांच्यासाठी तर हे पापड खूप मजेशीर आहे आणि खूप करायला सोपे आहे. आता हे चम्मच फिरवता फिरवतानीच 25 मिनिट जवळपास झालेले आहेत. तर मी चेक करून बघते की हे मिश्रण शिजलं की नाही. तर एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये 2 ते 3 ड्रॉप यामध्ये घालणार आहे. जर हे जे आपण ड्रॉप घातलेले आहेत ते जर पसरले नाही या पाण्यामध्ये तर आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे असं समजायचं. तर थोडंफार हे थोडं पसरलेलं आहे. तर 5 मिनिट आपण आणखी याला शिजवून घेऊया, म्हणजे बिलकुल परफेक्ट हे मिश्रण आपलं शिजणार आहे. आणि एक ग्लास पिठासाठी हे मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे आपले पापड बिघडणारसुद्धा नाही. तर आता 5 मिनिट झालेले आहे. मी आणखी डिशमध्ये पाणी घेते आणि टेस्ट करून बघूया हे मिश्रण शिजलं की नाही. तर बघा, आता या डिशमध्ये मी 2 ते 3 ड्रॉप टाकलेले आहे. तर बघा, ड्रॉप जसेच्या तसेच आहे, बिलकुल पसरलेले नाही आहेत, म्हणजेच पापडाचं मिश्रण परफेक्ट शिजलेलं आहे. गॅस बंद केला आणि हे मिश्रण थोडं कोमट होईस्तोवर प्लास्टिक पेपर टेरेसवरती घालून घेऊया. आणि प्लास्टिक पेपर मी बघा घातलेला आहे टेरेसवरती आणि यावरती आता हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं घालून असं फिरवायचं आहे. म्हणजे खूप असं फिरवायचं नाही आहे, खूप पातळ होतात हे पापड, त्यामुळे असं आपल्याला जास्त असं घोटून घ्यायचं नाही आहे चम्मचनी. तर आता मी तुम्हाला दुसरे पापड सांगते. मिश्रण घ्यायचं आणि चम्मचनीच त्याला असं करायचं, म्हणजे पापड अलगद हे निघतात. आपण प्लास्टिक पेपरला तेलसुद्धा लावलेलं नाही आहे तरी आपले पापड जसेच्या तसे निघतात, एकही तुकडा होणार नाही. बघा, अशा प्रकारे चम्मचनी याला अलगद प्रेस करायचं आहे, म्हणजे पापड छान छोटे छोटे होतात आणि मस्त निघतात. आता हे सर्व पापड माझे झालेले आहे. बघा, खूप सुंदर छोटे छोटे, उन्हात खूप कडक ऊन आहे आणि उन्हात हे 4-5 तासामध्ये सुकलेले सुद्धा आहेत. तर मी हे खाली घेऊन आली आहे आणि खाली सतरंजीवर हे प्लास्टिक पेपर मी ठेवलेला आहे. आता बघा हे पापड कसे निघतात. अलगद हे पापड कडक उन्हामध्ये सुकलेले असल्यामुळे निघून जातात. पापड जर थोडे ओलसर असले तर थोडे असे काढावे लागते त्याला, पण खूप छान असे सुकल्यानंतर अलगदच हे निघून येतात, एकही तुकडा पडत नाही. तर माझे हे सर्व पापड निघालेले आहे आणि 2 दिवस मी कडकडीत उन्हामध्ये याला सुकून पण घेतला आहे.
एक ग्लास पिठाचे पापड खूप सारे झाले आहे, मस्त छोटे छोटे गरगरीत गोल गोल. आणि हे पापड आपल्याला आमरसासोबत किंवा रसासोबत खूप मस्त लागतात. तर आता तळून पण बघूया हे पापड किती खुसखुशीत होतात ते आणि खूप मस्त फुलतात पण. झटपट थोड्याशा तेलामध्ये हे तळल्या जातात. बघा कसे पटापट हे पापड तळल्या जातात आणि यामध्ये उडदाची डाळ असल्यामुळे खूपच टेस्टी हे पापड लागतात. आता हे बघा किती खुसखुशीत हे पापड आहेत ते. तर बघूया, अगदी म्हणजे तोंडात टाकल्याबरोबर हे विरघळतात असे हे पापड आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच सोप्या आणि सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.